तात्यासाहेब एस पवार, उपप्राचार्य बागुल सर, पर्यवेक्षक पगार सर, विद्यालयाचे ग्रंथपाल नरवडे बापू, ज्येष्ठ शिक्षक बच्चाव सर, विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका वाघ मॅडम, उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत असतो. जीवनामध्ये वाचनाचं अनन्य साधारण असं महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, वाचाल तर वाचाल. आणि खरंच जीवनामध्ये विचारांची उत्क्रांती जी काही आहे ती वाचनातूनच होत असते. एवढंच नाही तर शब्दांची ताकद काय असते हे आपणा सर्वांना माहिती आहे. स्वामी विवेकानंदांचं शिकागो परिषद घेतली, दोन शब्दांमध्ये काय ताकद असते, शब्दाने जग जिंकता येते, हा जो काही विचार आहे तो विचार शेवटी वाचनातूनच निर्माण होत असतो. म्हणूनच डॉक्टर APJ Abdul Kalam माजी राष्ट्रपती यांचा जन्मदिवस आज आपण आपल्या विद्यालयामध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम विद्यालयाचे सन्माननीय उपप्राचार्य बागुल सर यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करावं.
के.बी.एच. विद्यालयात वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा. के.बी.एच. विद्यालय मालेगाव कॅम्प येथे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून प्राचार्य तात्यासाहेब अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य सुनील बागुल होते. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य रवींद्र शिरुडे, पर्यवेक्षक विलास पगार, संतोष सावंत, निवृत्ती निकम, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती पुष्पा वाघ, राजेंद्र बच्छाव, ग्रंथपाल रवींद्र नरवडे, राजेश धनवट उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक आर.बी. बच्छाव यांनी डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांचा जीवनपट विशद करून वाचनाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य सुनील बागुल यांनी वाचन प्रेरणा दिनाचे महत्त्व सांगून कलाम यांना विनम्र अभिवादन केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन राजेंद्र शेवाळे यांनी केले. आभार राजेश धनवट यांनी मानले. ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती पुष्पा वाघ यांनी वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून ग्रंथालयास ग्रंथभेट दिले. प्रसिद्धी विभागाचे हेमंत पगार व अर्जुन खेडकर यांचे सहकार्य लाभले. वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून ऑनलाईन निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रवीण बरू प्रथम सातवी क, समर्थ पवार द्वितीय पाचवी क, गिरीश जाधव तृतीय सातवी ई, प्रसन्न आहिरे व अगस्त्य हिरे यांनी उत्तेजनार्थ बक्षीस पटकावले. सकाळ सत्रात प्रथम क्रमांक पटकावणारा विद्यार्थी निनाद खैरनार आठवी एल, कुणाल कदम द्वितीय नववी के, वेदांत नेरकर तृतीय आठवी के, पराग शेलार, शुभम मिस्त्री यांनी उत्तेजनार्थ बक्षीस पटकावले.
रेकॉर्डिंग चालू आहे.
परीक्षक म्हणून व्यंकट मगर, राजेंद्र शेवाळे, श्रीमती मनीषा आहेर, श्रीमती रोहिणी ठोके यांनी कामकाज बघितले. कोरोना पार्श्वभूमीमुळे शासन नियमांचे काटेकोरपणे पालन करून वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. शिक्षकेतर बंधूंचे सहकार्य लाभले.
ठीक आहे. कुठे?
यानंतर आर.बी. बच्छाव सरांना मी विनंती करतो की त्यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनावरचे मनोगत व्यक्त करावं.
विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य तात्यासाहेब GS Pawar sir, उपप्राचार्य बागुल सर, पर्यवेक्षक पगार सर, मंचावर उपस्थित ज्येष्ठ शिक्षिका PH वाघ मॅडम, ग्रंथालय प्रमुख नरवाडे सर, माझ्यासमोर बसलेले सर्व ज्येष्ठ सहकारी मित्र आणि भगिनी, आज भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जात असतो. APJ Kalam अगदी गरीब कुटुंबात जन्मलेले, भविष्यात भारताचे 11वे राष्ट्रपती झाले. भारताचा सर्वोत्तम पुरस्कार सामान्य बुद्धिमत्तेचा व्यक्तिमत्व त्याला भारतरत्न म्हणून मान्यता दिली जाते आणि त्यांचे विचार तरुणांना नेहमी प्रेरणादायी असे आहेत. आपण नेहमी बरेच लोक आपल्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती ठेवत असतात. खूप सुंदर विचार येते. त्या विचारातून अनेक विद्यार्थ्यांनी आपलं जीवन बदलून टाकलेलं आहे. आणि भारत असा देश आहे, या देशामध्ये इतकं साहित्य तयार झालेला आहे आणि इतके ग्रंथ आहेत, विदेशातून लोक येतात, इथं अभ्यास करतात विद्यापीठांमध्ये आणि इथलं ज्ञान घेऊन आपल्या देशाच्या विकासामध्ये त्याचा हातभार लावून घेत असतात. आपल्या देशामध्ये त्यांचा स्मृती दिवस, जन्मदिवस हा आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो, कारण की त्या आपल्या देशातील जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांमधलं जे ज्ञान आहे ते मग वेगवेगळ्या प्रकारचं विविध क्षेत्रात आहे, ते ज्ञान ते घेत असतो. तर आपण भविष्यात एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना आज विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये विद्यार्थी कुठेतरी वाचनापासून दूर जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना या ग्रंथांचं महत्त्व वेळोवेळी समजून सांगत असतो. यापुढेही आपले ते प्रयत्न चालू असणार आहेत. आपला सगळ्यात प्रथम आद्य ग्रंथ आहे ऋग्वेद. ऋग्वेदामध्ये पूर्ण जगाचं ज्ञान, पूर्ण जगाची संस्कृती त्याच्यामध्ये आहे. तर मी आजच्या दिवशी आपणा सर्वांना एकच या महात्म्याच्या जयंतीनिमित्त सांगू इच्छितो की वाचनावर, शब्दांवर, शेवाळे सरांनी सांगितले शब्दांची ताकद किती असते आणि याच्याने चांगले चांगले लोक नतमस्तक होतात. स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये भाई आणि बहनो या शब्दामध्ये एवढी ताकद होती. तर हे ज्ञान आपल्या भारतीय संस्कृतीचं आपल्या परीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचूया आणि असे या देशामध्ये हजारो कलामसारखे विद्यार्थी घडूया, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या विद्यालयामध्ये आपण वाचना प्रेरणा दिनानिमित्त ऑनलाईन निबंध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सांगायला अभिमान वाटतो की विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे सर, इतके सुंदर हस्ताक्षर मुलांनी काढलं. एकूण 34 निबंध आले, पण 34 निबंधामध्ये एकही शब्द मुलांचा कुठे खोडलेला नाही. मुलांनी नियमांचं अतिशय काटेकोर पद्धतीने पालन केलं. एवढंच नाही तर कुठल्या विद्यार्थ्याचा क्रमांक काढावा हा परीक्षकांपुढे मोठा प्रश्न होता, परंतु 4 शिक्षकांनी एकत्र बसून एकमेकांना ते निबंध पाठवून जो निर्णय घेतला त्याच्या माध्यमातून आपण 3 बक्षिसं दिलेले आहेत. लहान गटासाठी, मोठ्या गटासाठी सुद्धा 3 आणि उत्तेजनार्थ 2-2 बक्षिसं काढलेले आहेत. या ठिकाणी निकाल जाहीर झाल्यानंतर जेव्हा आपण आपल्या ग्रुपवर टाकू त्यावेळेस प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींना माझी अशी विनंती राहील की आपण आपल्या वर्गाच्या ग्रुपवर पाठवा, किमान विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल, त्यांनाही समजेल की ऑनलाईन काय उपक्रम काय चालू आहेत ते. याच्यामध्ये मोठा गट जो काही आहे या मोठ्या गटामध्ये आठवी ते दहावीच्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे आठवी एलचा निनाद हेमंत खैरनार. द्वितीय क्रमांक आहे नववी केचा विद्यार्थी आहे कुणाल अरुण कदम. तृतीय क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे आठवी के वेदांत प्रवीण नेरकर. उत्तेजनार्थ बक्षीस आहे पराग प्रवीण शेलार आणि शुभम संजय मिस्त्री नववी खचा विद्यार्थी आहे. लहान गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थी आहे सातवी कचा प्रवीण भास्कर बरू. द्वितीय क्रमांक आहे समर्थ संजू पवार पाचवी क. सातवी ईचा विद्यार्थी आहे गिरीश गणेश जाधव. उत्तेजनार्थ बक्षीस आहे प्रसन्न समाधान आयरे पाचवी क आणि अगस्त्य सुनील हिरे सातवी ग. या विद्यार्थ्यांनी क्रमांक मिळवलेला आहे. आपण विद्यालयाच्या वतीने त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये किमान अभिनंदन करूया.
आज माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस दिन म्हणून आपण मोठ्या उत्साहात साजरा केला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे सन्माननीय उपप्राचार्य बागुल सर यांनी स्वीकारले. सांस्कृतिक विभागाच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर विराजमान असलेले विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक पगार सर, त्याचप्रमाणे ग्रंथालयाचे प्रमुख आदरणीय रवींद्र नरवडे सर, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती PH Wagh madam, ज्येष्ठ शिक्षक RB Bachhav sir हे उपस्थित झाले. बच्छाव सरांनी कलामांच्या जीवनाचा संपूर्ण माहिती जीवनपट या ठिकाणी विशद केला. त्यांचे मी सांस्कृतिक विभागाच्या वतीने आभार मानतो. आणि आज वाचन प्रेरणा दिन आपण जो साजरा केला या दिनाचे औचित्य साधून विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती PH Wagh madam यांनी विद्यालयाच्या ग्रंथालयाला ग्रंथ भेट दिली, त्यामुळे त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने अभिनंदन करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. कोविड असतानाही सर्व नियमांचं काटेकोर पालन करून आपण आजचा हा कार्यक्रम साजरा केला. सगळ्यांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.